नमस्कार, मी वैष्णवी. स्वागत आहे तुमचं वैष्णवीज रेसिपीमध्ये. आज आपण पाहूयात नागपंचमी विशेष मस्त फुलणाऱ्या आणि कुरकुरीत ज्वारीच्या लाह्या. ज्वारी कोणतीही असू दे, लाह्या एकदम परफेक्ट आणि पांढऱ्या शुभ्र बनतात. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. पण त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर इथे मी एक वाटी ज्वारी स्वच्छ निवडून घेतलेली आहे. ज्वारी कोणत्याही प्रकारची वापरू शकता. यात खडे किंवा कचरा असेल तर तो काढून घ्यायचा. आता एका भांड्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलं. पाणी आपल्याला उकळून घ्यायचं आहे. पाण्याला उकळी आली की ही ज्वारी उकळत्या पाण्यात घालायची. चमच्याच्या मदतीने व्यवस्थित हलवून घ्यायचं. गॅस मंद करायचा. 2 मिनिटे ही ज्वारी अशीच होऊ द्यायची. 2 मिनिटांनंतर गॅस बंद करून घेऊ. आता ही ज्वारी आपल्याला 10 मिनिटांसाठी झाकून ठेवायची आहे. 10 मिनिटांनंतर यातलं सगळं पाणी काढून घ्यायचं. चाळण घेतलेली आहे. या चाळणीमध्ये आपण ज्वारी काढून घेऊ. ज्वारी थोडी हाताने किंवा चमचाने हलवून घ्यायची, म्हणजे राहिलेलं थोडंफार पाणी सुद्धा निघून जाईल. या पद्धतीने जर ज्वारी आधी शिजवून घेतली तर यापासून बनलेल्या लाह्या मस्त फुलतात आणि पांढऱ्या शुभ्र होतात. ही बघा, ज्वारी थोडा वेळ शिजवून घेतल्यामुळे थोडीशी फुललेली सुद्धा आहेत. आता ही ज्वारी एका कॉटनच्या कापडाने पुसून कोरडी करायची. असे केल्याने ज्वारीमधलं राहिलेलं पाणी किंवा ओलावा निघण्यास मदत होते. छान अशी कोरडी करून घेतल्यानंतर एका प्लेटमध्ये ही ज्वारी मी काढून घेते. तुम्ही प्लेटऐवजी कॉटनच्या कापडावर काढून घेतली तरी चालेल. आता ही ज्वारी आपल्याला 8 ते 10 तासांसाठी वाळवून घ्यायची आहे किंवा मग रात्रभर सुद्धा वाळवून घेऊ शकता. तुम्हाला जर सकाळी लाह्या तयार करायच्या असेल तर रात्रभर ज्वारी फॅनच्या हवेत वाळवून घ्या. लक्षात ठेवा, फॅनच्या हवेतच ही ज्वारी वाळवून घ्यायची आहे, उन्हात वाळवायची नाहीत. मी इथे रात्रभर ज्वारी वाळवून घेतली. ज्वारी छान कोरडी झालेली आहे. आता लाह्या तयार करून घेऊ. मी इथे एक पॅन घेतलेला आहे. पॅन ऐवजी तुम्ही कढई सुद्धा घेऊ शकता. पॅन चांगलं कडकडीत गरम करून घेतला आहे. तर या कडकडीत गरम करून घेतलेल्या पॅनमध्ये ज्वारी घालायची. अगदी मूठभर ज्वारी मी इथे घेतलेली आहे आणि कॉटनच्या कापडाने अशा प्रकारे प्रेस करायचं. असं केल्याने ज्वारी फुटण्यास मदत होते. लक्षात ठेवा, लाह्या बनविण्यासाठी कोणतंही भांडं तुम्ही घेतलं तर ते अगोदर कडकडीत गरम करून घ्यायचं, नंतरच त्यात ज्वारी घालायची, तरच लाह्या छान फुलणार. काही सेकंदातच याच्या लाह्या बनायला सुरुवात होते.
एकदा ज्वारी फुटायला सुरुवात झाल्यानंतर यावर झाकण लावून घ्यायचं, कारण या लाह्या बाहेर उडतात, यामुळे झाकण लावूनच या लाह्या बनवून घ्यायच्या. अधूनमधून काही सेकंदाने पॅन असं हलवून घ्यायचं. तर इथे मी नॉनस्टिक पॅनमध्ये लाह्या बनवून घेतलेल्या आहेत. याचा आवाज थोडासा कमी झाल्यानंतर झाकण थोडंसं उघडून स्पॅच्युलाच्या सहाय्याने किंवा कापडाने हलवून घ्यायचं, म्हणजे उरलेली ज्वारीसुद्धा चांगली गरम होते आणि लगेचच त्याच्या लाह्या फुटतात. तर फक्त 5 ते 6 मिनिटांत या सगळ्या ज्वारीच्या लाह्या बनवून तयार होतात. आणि हे बघा, अगदी पांढऱ्या शुभ्र आणि मस्त फुललेल्या लाह्या इथे तयार आहेत. तर हे आता एका प्लेटमध्ये काढून घ्यायच्या. तर अशाच प्रकारे बाकी सगळ्या ज्वारीच्या लाह्या आपल्याला करून घ्यायच्या आहेत. ज्वारीच्या लाह्या पचायला सुद्धा खूप हलक्या असतात. नागपंचमीच्या दिवशी नैवेद्यासाठी ह्या लाह्या बनतातच आणि पावसाळ्यांच्या दिवसांमध्ये रोगप्रतिकारशक्ती आणि पचनशक्ती कमी झालेली असते, यामुळे पचायला अगदी हलक्या असणाऱ्या या ज्वारीच्या लाह्या बनवायलाच पाहिजेत. थोडं थंड झाल्यानंतर जाड चाळणीने चाळून घ्यायची, म्हणजे न फुटलेली ज्वारीसुद्धा बाहेर काढून घेता येते. बघा, मस्त फुललेल्या पांढऱ्या शुभ्र कुरकुरीत ज्वारीच्या लाह्या तयार आहेत. तुम्ही ही रेसिपी नक्कीच ट्राय करा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.